आज आपण खव्याची पुरणपोळी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 300 ग्राम खवा घेतलेला आहे. एक पॅन घ्यायचा आणि पॅनमध्ये खवा घालायचा आणि त्याला हाताने चांगला असं आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम असं आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तसाच पॅन उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा आणि खवा नरम पडेपर्यंत ह्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. खवा आपला नरम पडलेला आहे, त्याला काढून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा. खवा पूर्ण थंड झाल्याच्यानंतर पिठी साखर घालायची आहे. खव्याचा अर्धा भाग तुम्ही साखरेचा घ्यायचा आहे. माझा एक बाऊल खवा आहे तर इथे मी अर्धा बाऊल साखर घेतलेली आहे, पण साखर एकसाथ घालायची नाही, थोडी थोडी घालायची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा वेलची पावडर घालायची. मी जी पिठी साखर घेतली होती ना त्यातली 3 चमचे साखर शिल्लक राहिलेली आहे. याला मिक्स करायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून हा मैदा आहे ना तो भिजवून घ्यायचा. मैदा चांगला आपला मळून झालेला आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि याला 5 ते 7 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं. जेवढा चांगला मळणार ना तेवढी पोळी तुमची मऊ लुसलुशीत पण होणार आहे आणि टम्म फुलणार पण आहे. म्हणून चांगलं मळून घ्यायचं. मळायला कंजूशी करायची नाही आहे. जेवढं आपण तेल टाकलं आहे ना 1 चमचाभर, तेवढं पिठात चांगलं मुरलं पाहिजे. जेवढं पिठात तेल मुरणार ना तेवढी पोळी मस्त होते, खायला एकदम खुसखुशीत लागते, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते. पण तेलाचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही ना ह्या मैद्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ पण टाकू शकता किंवा फक्त गव्हाच्या पिठाचे पण तुम्ही करू शकता. फक्त गव्हाच्या पिठाची कशी माव्याची पुरणपोळी करायची ना त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची तुम्हाला मी लिंक देणार आहे. मैदा आपला चांगला मळून झाला आहे. अशी मैद्याला चांगली तार सुटली पाहिजे. तार सुटेपर्यंत मैदा चांगला मळून घ्यायचा. वरून ना थोडासा असा तेलाचा हात चोळायचा, म्हणजे पीठ आहे ना वरून कडकडीत होत नाही. तुम्हाला जर तेलाचा हात नसेल असा चोळायचा ना तर याच्यावरती कॉटनचा ओला कपडा घालून ठेवला ना तरी पण चालतं, म्हणजे पीठ आहे ते मऊसूत राहतं. त्यातलीच एक गोळी पिठाची घ्यायची आणि तिची अशी वाटी करायची. मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची, साईडनी पातळ करून घ्यायची आणि मावा घ्यायचा. तुम्हाला वाटलं आपला मावा पातळ झालाय म्हणून तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि मावा असा हाताने खाली दाबायचा आणि ह्या हाताने पीठ आहे ते असं वरती करायचं आणि याचं तोंड असं बंद करून घ्यायचं. याला मैदा लावून घ्यायचा. थोडासा हाताने प्रेस करायचा आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. पोळी जेव्हा आपण लाटायला घेणार ना तेव्हा तवा गरम करायला ठेवायचा. लाटणं पोळपाटला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, ओलसरपणा असेल तर निघून जातो ना की पोळी चिटकत नाही, कारण हलक्या हाताने लाटायची. आपल्याला वाटलं चिटकते म्हणून तर थोडंसं पीठ लावायचं.
पोळी म्हटलं ना तर जास्त पातळ किंवा जास्त जाड अशी लाटायची नाही. बघू शकता तुम्ही आपला मावा कसा पूर्ण पोळीला लागला आहे. तवा आपला गरम झालाय, थोडं तूप लावून घ्यायचं. पोळपाटाची वरची बाजू आहे ना ती खाली करायची आणि खालची बाजू आहे ती वरती करायची. गॅस बारीकच ठेवायचा. थोडंसं असं साईडनी तूप सोडायचं आणि वरून पण सोडायचं आणि तिला पलटी करायची आणि गॅस मोठा करायचा. बघू शकता तुम्ही कशी टम्म अशी फुलत चालली आहे ती. म्हटल्याच्या नंतर तुपाचा वापर बऱ्यापैकी करायचा, खूप छान लागते. आपल्याला वाटलं तर थोडासा गॅस बारीक करायचा आणि खरपूस अशी भाजून घ्यायची. खूप छान लागते, नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने करून बघा. दोन्ही साईडने आपली पोळी आहे ना ती शेकून झाली, तिला काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्या सर्व पोळ्या आहेत ना त्या करून झालेल्या आहेत. आजच्या जर अशा टम्म फुललेल्या माव्याच्या पुरणपोळ्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.